चंद्राचा सूर्याचा खेळ, धरणीची सोंगटी, देवाविना माणसाची जिंदगानी एकटी. जिंदगानी एकटी.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. तुमच्या आयुष्यात कोणतेही संकट स्वामी माऊली येऊ देणार नाही. आज मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ सांगणार आहे. व्हिडिओमध्ये एक छोटीशीच माहिती आहे, एक छोटासा मंत्र आहे, सेवा आहे, जी केल्याने कोणतीच स्वामी सेवा जे करत नाहीत त्यांना जमत नाही, काही कारणास्तव जमत नाही, त्यांनी रोज झोपताना हा मंत्र ही सेवा करा, कठीणातल्या कठीण गोष्टी पण सोप्या होऊन जातील. मी तुम्हाला एक अशी सेवा, असा एक मंत्र सांगणार आहे की ज्या मंत्राच्या जपामुळे तुमच्या मनातील कितीही कठीण इच्छा असतील तरीसुद्धा पूर्ण होणार. त्याबरोबर कितीही मोठे संकट असेल, किती दुःख तुमच्या आयुष्यात असेल, आणि हो, स्वामींविषयी विश्वास तुमच्या मनात असला पाहिजे. तो विश्वास जर असेल तर या मंत्राने जप करत असाल तर कितीही तुमच्या आयुष्यात मोठे संकट असेल ते दूर होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा आणि महाराजांना मानत असाल तर श्री स्वामी समर्थ एक कमेंट करायला विसरू नका. प्रत्येकाच्या आयुष्यात स्वप्न, इच्छा असतात, आपल्याला पूर्ण करायच्या असतात. यासाठी खूप कष्ट, परिश्रम करत असतो, तरीही आपली इच्छा का पूर्ण होत नसते? तर आपण कुठलीही इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रयत्नांसोबत एखादी दैवी शक्तीसुद्धा आपल्या पाठीशी लागते हे आपण विसरतो. आणि त्यासोबतच नशिबाची साथ आणि देवाची साथ जर त्यांना मिळाली तर आपले स्वप्न, आपली इच्छा कितीही कठीण असू द्या, एकदा का स्वामींची साथ लाभली की आपले स्वप्न पूर्ण झाले म्हणून समजा. पण हे त्रिवार सत्य आहे की स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्नांची कास ही धरावीच लागते. एक विचार आहे, प्रयत्नार्थी परमेश्वर, याच्याशिवाय यश मिळणार नाही. प्रयत्न खूप करा, तुम्हाला परमेश्वर कुठल्या ना कुठल्या रूपात नक्की साथ देणार. असे कित्येक लोक आपल्याला दिसतात की ते खूप प्रयत्न करतात, कष्ट करतात, आपल्या शेजारी पाजारी असतं, आपलं स्वतःचं पण उदाहरण असतं, पण यश मात्र त्यांना मिळत नाही. सतत अपयश त्यांच्या वाट्यालाच येतं. त्यामुळे अजिबात नाराज होऊ नका. अशा लोकांसाठीच हा व्हिडिओ आहे. असा एक मंत्र आहे जो प्रत्येकाने रात्री आपल्या घरामध्ये म्हणायचा आहे, त्याची सेवा चालू करायची आहे. किंवा महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाणार असाल तर जप करूनच बाहेर पडायचे आहे. किमान अकरा वेळा तरी तुम्हाला हा जप करून घराच्या बाहेर पडायचा आहे. कठीणातलं कठीण काम तुमचं सोपं होणार आहे. फक्त स्वामींविषयी विश्वास मनामध्ये हवा. यथाशक्ती तुम्ही यथाभक्ती तुम्ही एकशे आठ वेळा केला तरी चालेल, अरे तरी अतिउत्तम. पण काय होईल, विचार सकारात्मक व्हायला पाहिजेत, घरातील वातावरण सकारात्मक पाहिजेत आणि आपल्यासोबत सकारात्मकता असेल तरच काम हे नक्की होणार, इच्छा पूर्ण होणारच. घरातील व मनातील निगेटिव्हिटी ह्या मंत्राच्या उच्चाराने पूर्णपणे निघून जाते. जर आपल्या मनातच निगेटिव्ह एनर्जी नस नसे असेल तर कसं काम होणार तुमचं? सकारात्मकता आपल्या मनात असेल तर यश नक्की मिळणार. श्री अक्कलकोट स्वामी समर्थांचा हा एक मंत्र मी तुम्हाला सांगत आहे, तो तुम्ही लिहून घ्या आणि याचे पठण रोज सकाळ संध्याकाळ अकरा वेळा तरी करा. यथाभक्ती एकशे आठ वेळा एकवीस वेळा केला तरी खूप फायदा होईल. तो मंत्र असा आहे, श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमो नमः. या मंत्राचा जप अकरा, एकवीस, एकशे आठ वेळा करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी या मंत्राचा प्रभावी जप तुम्ही करू शकता. गुरुवारी केलं तरी अतिउत्तम. मंत्र पुन्हा एकदा सांगते, श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमो नमः. कामासाठी बाहेर जाताना हा मंत्राचे पठण श्रवण नक्की करा. तुमचे काम स्वामी यशस्वी करणारच. हा जप जर तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा असेल तर आज आत्ता तुम्ही व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या या मंत्राचा मनापासून श्रद्धेने जप करा. बघा, तुम्हाला चोवीस तासाच्या आत अनुभव आलाच पाहिजे. फक्त स्वामींचा भक्तीमध्ये सेवेमध्ये एकच अट आहे, ती म्हणजे आपले मन आचरण हे शुद्ध असावे. कोणाच्याही विषयी आपल्या मनामध्ये कटुता नसावी. आपले मन निर्मळ असले पाहिजेत. पाण्यासारखे, पाणी कसं असतं, त्याच्यामध्ये जो रंग आपण टाकतो त्या रंगाचं पाणी होऊन जातं, ते निर्मळ असतं. अंतःकरण शुद्ध असलं तर आपली कुठलीही इच्छा स्वामी नक्की पूर्ण करतात. स्वामी आपल्या मदत नक्की करतात. वेगळीही सेवा करायची दुसरी गरजच पडत नाही, कारण स्वामी आणि इतर कोणतेही देवता भक्तीचे भुकेलेले असतात. त्यांना तुमची निस्वार्थ भक्ती महत्त्वाची असते, तुमचं प्रेम महत्त्वाचं असतं. त्यामुळं तुमचं मन शुद्ध असलं ना की तुमची संपूर्ण सेवा स्वामींपर्यंत, इतर देवतांपर्यंत पोहोचणार आहे. जर तुम्ही एकशे आठ वेळा जप केला, एकशे आठ वेळा करा, एकवीस वेळा करा आणि बाहेर आल्यानंतर तुम्ही कोणाबद्दल वाईट विचार जर मनात आला तर त्याचा फायदा तुम्हाला अजिबात होणार नाही, कारण तुमचं मन शुद्ध नाही, तुमचं आचरण शुद्ध नाही. जेव्हा तुमचं मन शुद्ध असेल ना तर तुम्ही अकरा वेळा जरी या मंत्राचं उच्चारण केले ना तरी तुमचे सर्व संकटे स्वामी निवारण करतील. खूप पवित्र, खूप खूप अमृतासारखा हा स्वामी मंत्र आहे. श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमो नमः. हा तुम्ही मंदिरात बसून किंवा एखाद्या केंद्रात जाऊन किंवा घरात स्वामींपुढे बसूनच म्हणावा असं काही नाही. तुमचं तुम्ही काहीही काम कर्म करताना, त्या कर्म चालू असताना तुम्ही सुद्धा हा मंत्र म्हणू शकता. स्वयंपाक करताना तुम्ही गृहिणी ताई लोक हा मंत्र म्हणू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुमचं मंत्राचं उच्चारण स्वामींपर्यंत पोहोचलं पाहिजे. बघा, तुमचं कसलंही अडचण असू, कसलंही संकट असू, निवारण स्वामी नक्की करणार. तुम्हाला वेगळी स्वामी सेवा करायची पण गरज पडणार नाही. तर हा प्रभावी मंत्र मी तुमच्यापर्यंत पोहोचल पोहोचविला आहे. तुम्ही पण हा मंत्र तुमच्या जे तुम्हाला तुमचे नातेवाईक आहेत, तुमचे कोण फ्रेंड्स आहेत, त्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करून त्यांना पण हा मंत्र सांगू शकता. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि एक कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, अनंत कोटी ब्रह्मांड नायक सर्वांचे श्री स्वामी समर्थ.